Zee Marathi वाहिनीवर जवळपास 10 वर्ष चला हवा येऊ द्या हा रियालिटी शो सुरू होता. 2014 ते 2024 या 10 वर्षात या शोने प्रेक्षकांचं खळखळून मनोरंजन केलं. मार्च 2024 मध्ये या शोमधील कलाकारांनी भावूक पोस्ट शेअर करत सर्वांचा निरोप घेतला होता. कुशल बद्रिके, श्रेया बुगडे, भाऊ कदम या कलाकारांच्या पोस्टवर आजही अनेक चाहते आम्ही शोला मिस करत आहोत अशा प्रतिक्रिया देत आहेत. तर या सगळ्या चाहत्यांसाठी एक आनंदाची बातमी नुकतीच समोर आली आहे. वर्षभराच्या ब्रेकनंतर आता पुन्हा एकदा चला हवा येऊ द्या हा लोकप्रिय शो प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. तर आता हा शो केव्हा व कधी सुरू होणार याची अधिकृत घोषणा वाहिनीकडून करण्यात आलेली नाही. मात्र लवकरच हा शो नव्याने सुरू होणार आहे अशी माहिती चॅनल ऑफिसकडून आली आहे. श्रेया बुगडे आणि गौरव मोरे यांनी काही दिवसांपूर्वी चल भावा सिटीच्या रंगमंचावर उपस्थित राहून लवकरच काहीतरी नवीन सर्वांसाठी घेऊन येणार आहोत अशी हिंट सर्वांना दिली होती. त्यामुळे श्रेया आणि गौरव मोरेची जोडी प्रेक्षकांना चला हवा येऊ द्यामध्ये दिसणार का हे येत्या काही दिवसांनी स्पष्ट होईल. झी मराठीच्या chief channel officer VR Hema म्हणाल्या, सदैव तुमची Zee Marathi हे वाक्यच आपल्या नातीतील भावनिक गुंतवणूक दाखवते. एकमेकांच्या सुखदुःखात उभं राहणं ही महाराष्ट्राची संस्कृतीची ओळख आहे. Zee Marathi एक वाहिनी नाही तर घराघरातल्या आपुलकीची एक भावना आहे. तर आता प्रेक्षकांबरोबरचं नातं आणखी दृढ करण्यासाठी Zee Marathi एका नवीन रूपात, नवीन ढंगात प्रेक्षकांसमोर आली आहे. या प्रवासात नव्याने सुरू झालेली देव माणूस आणि लवकरच सुरू होणारी कमळी ही मालिका प्रेक्षकांच्या नक्कीच पसंतीस उतरेल. याशिवाय पुन्हा नव्याने सुरू होणारा चला हवा येऊ द्या हा कथाबाह्य कार्यक्रम सुद्धा प्रेक्षकांना नक्कीच आवडेल यात शंका नाही. असे अनेक नवनवीन सरप्राईज येत्या वर्षात आमच्याकडून तुम्हाला मिळतील. या दरम्यान नव्याने सुरू होणाऱ्या चला हवा येऊ द्या या शोमध्ये नव्या कोणत्या कलाकाराची वर्णी लागणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तर चला हवा येऊ द्या हा कार्यक्रम पाहण्यासाठी तुम्ही किती उत्सुक आहात हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.